बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याची. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई आणि नवी मुंबईचा दौरा करत आहेत. मुंबई दौऱ्यादरम्यान भारतीय नौसेनेच्या 3 अत्याधुनिक युद्धनौकांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण केलं जाणार आहे. मुंबई दौऱ्यामध्ये पंतप्रधान हे महायुतीच्या आमदारांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. मोदी हे मुंबईमधील दौऱ्यामध्ये महायुतीच्या आमदारांशी संवाद साधतील. पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये महापालिका निवडणुका लागणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मोदींचा हा दौरा असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. शिवाय दुपारी नवी मुंबईमधील इस्कॉन मंदिराचं उद्घाटन सुद्धा मोदींच्या हस्ते होणार आहे. तर या दौऱ्याच्या संदर्भातील माहिती देण्यासाठी प्रतिनिधी राहुल कांबळे आपल्यासोबत आहेत. राहुल, दुपारी नवी मुंबईमधील इस्कॉन मंदिराचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल आणि याच पार्श्वभूमीवर कशा पद्धतीची तयारी आपल्याला पाहायला मिळते? तर काही वेळातच प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भातली माहिती देणार आहेत. तर दरम्यान मोदींचा आज अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा मुंबई आणि नवी मुंबईचा दौरा होणार आहे. मुंबई दौऱ्यादरम्यान भारतीय नौसेनेच्या 3 अत्याधुनिक युद्धनौकांचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. दुसरीकडे नवी मुंबईमध्ये सुद्धा त्यांचा हा दौरा नियोजित आहे. इस्कॉन मंदिराचं लोकार्पण त्यांच्या हस्ते केलं जाईल. त्यासोबत मुंबईमध्ये महायुतीच्या आमदारांशी सुद्धा ते संवाद साधणार आहेत, कारण पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये महापालिका निवडणुका लागणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मोदींचा हा दौरा असल्याची सध्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तसंच विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर प्रथमच ते महायुतीच्या आमदारांसोबत संवाद साधणार आहेत आणि त्याचमुळे नेमका मोदी आता त्या सगळ्यांना काय कानमंत्र देणार, काय संवाद साधणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरेल. भारतीय नौदलाच्या जहाजांचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते उपस्थितीमध्ये होणार आहे. INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer यांचं या युद्धनौका आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत दाखल होतील आणि त्याचंच उद्घाटन हे मोदींच्या हस्ते होणार आहे. पुन्हा एकदा राहुल कांबळे यांच्याकडे जाऊया. तर राहुल, इस्कॉन मंदिराचं उद्घाटन आज होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्याला नवी मुंबईत कशी तयारी पाहायला मिळते? त्याआधी एक महत्त्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मोदी हे मुंबईमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळतेय. पुन्हा एकदा अपडेट घेण्यासाठी राहुल कांबळेंकडे जाऊयात. राहुल,
नरेंद्र मोदी मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर असणार आहेत. ते दुपारी 3-3:30 दरम्यान या ठिकाणी Navi Mumbai Kharghar ISKCON temple sector 23 या ठिकाणी आहे. लोकार्पण सोहळा जो आहे पार पडण्यासाठी त्यांची उपस्थिती असणार आहे आणि जवळपास 1.5 तासाचा हा दौरा असणार आहे. 1.5 तासामध्ये ते मंदिर जे आहे पूर्ण मंदिराची पाहणी करणार आहेत. आपण जर पाहिलं तर नवी मुंबई पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात यात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूला जेवढे मोठमोठे टावर्स आहेत त्या टावर्सवरती सुद्धा पोलीस मोठ्या प्रमाणात बंदोबस्त केलेला आहे. आपण जर एकंदरीत मंदिर पाहिलं त्या मंदिराचं जवळपास 10 एकरामध्ये हे मंदिर आहे आणि 2.5 एकराच्या बिल्डअप एरियामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. याच्यामध्ये 500 पेक्षा जास्त लोकांची राहण्याची सुविधा आहे. धार्मिक केंद्र आहेत, वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत भक्तांसाठी केलेल्या आहेत. आपण पाहिलं तर देशात, राज्यातून तर देशाच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी भक्त आलेले आहेत. जवळपास आपण पाहिलं तर जगातील 800 मंदिरापैकी हे जगातलं दुसरं मंदिर, सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि संगमरवरी दगडामध्ये मोठ्या प्रमाणात बनवलेलं मंदिर जवळपास 200 कोटी आतापर्यंत त्याला खर्च आलेला आहे. खारघरवासियांची मागणी होती की नवी मुंबईमध्ये असं एखादं धार्मिक स्थळ असावं आणि म्हणूनच हे मंदिर जे आहे नरेंद्र मोदी यांनी आता खारघरला 3:30 वाजता हे लोकार्पण करणार आहे.
निश्चित, आणि त्यामुळे दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. राहुल, तू सोबत राहा. आपल्यासोबत सागर कुलकर्णी सुद्धा आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. राहुल, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत, या संदर्भातली अधिकची काय माहिती आहे सागर?
काही वेळांपूर्वीच मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालंय. 10:25 त्यांचा जो नियोजित कार्यक्रम आहे नेव्हीचा तिथे ते पोहोचतील आणि त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह नेव्हीचे प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम होतोय. आता त्यानंतर सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रासाठी दृष्टिकोनातनं महायुतीचे सर्व आमदारांचा संवाद ते पंतप्रधान करणार आहेत आणि त्यांच्याशी स्नेहभोजन देखील करणार आहेत. महाराष्ट्रातल्या काही महत्वाच्या घडामोडी तसंच प्रत्येक लोकप्रतिनिधींनी कशा स्वरूपामध्ये काम करायचं आहे या दृष्टिकोनातनं काही महत्वाचं मार्गदर्शन पंतप्रधान करणार आहेत. यामध्ये काही काय करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि त्यानंतर साधारणतः 3:30च्या आसपास पंतप्रधान हे खारघर नवी मुंबई येथे इस्कॉनच्या मंदिर जे आहे त्याच्या उद्घाटनासाठी जात आहेत. आपणास माहित आहे की इस्कॉनचे आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदू धर्म प्रसाराचं काम फार मोठं आहे आणि पंतप्रधानांनी खास आवर्जून वेळ या दौऱ्यामध्ये या मंदिराच्या उद्घाटनासाठी दिलेला आहे. त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय संस्कृती, हिंदू धर्म या दृष्टिकोनातून काही महत्वाचं भाष्य करतायत का याकडेही लक्ष आहे.
सागर, सुरक्षेची सुद्धा विशेष काळजी घेतली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर आमदारांना घेऊन जाण्यासाठी एक विशेष बसचं सुद्धा आयोजन करण्यात आल्याचं समजतंय. या संदर्भातली काय अधिकची माहिती? या बसेस आता विधानभवन परिसरामध्ये पोहोचलेल्या आहेत का?
विधान भवनाच्या परिसरातून यापूर्वीच 2 बसेस या गेलेल्या आहेत. मुळात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व आमदारांनी वेगवेगळ्या गाडीतनं जाण्यापेक्षा एकाच गाडीतनं जाणं ही भूमिका घेतली गेली दिसून येते. आपणास माहित आहे की पंतप्रधान यापूर्वीही काही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंबईत येतात. सुरक्षा हा तर मुद्दा आहेच आहे, पण मुंबईमध्ये त्यांचा बाय रोड ट्रॅव्हलिंग हे नसणार आहे. जे काही प्रवास असेल तो हेलिकॉप्टरच्या माध्यमातूनच असणार आहे. त्यामुळे तसंच थेट नागरिकांना त्रास कमी होणार आहे. पण नेव्ही एक तर डिफेन्सचा एरिया आहे, कुलाबा परिसरातला आपणास माहित आहे, तिथे कायम सुरक्षा ही अधिक कडक असते. त्यात पंतप्रधानांचा दौरा आणि सर्व आमदार बहुतेक असणार आहेत, त्यामुळे अधिक सुरक्षा देण्यात आलेली आहे.
सागर, पंतप्रधानांच्या भेटीमुळे दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीनं सुद्धा आता नियोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भातले सर्व अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.